जय गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. हे बघा, श्रावणी हे आपल्या दत्त जयंतीनंतर हा पहिला गुरुवार आहे बघा. तर दत्त जयंतीला नियोजन ठरलं होतं की दर गुरुवारी आरती आणि प्रसाद, आरती तर रोजच होते, पण दर गुरुवारी हा प्रसाद करायचा आणि जे येतील त्यांना प्रसाद द्यायचा. हे असं आमच्या महाराजांनी नियोजन ठरवलं. त्याप्रमाणे आज हा पहिला गुरुवार बघा. तर आज पहिल्याच गुरुवारी आज भजन झालं आणि आरती झाली आणि आता प्रसादाचं काम चालू आहे. सुंदर असं नियोजन झालं बघा. तर आता नंतर याच्यानंतर प्रसाद म्हणजे सोमनाथ सांगपाळ यांनी नियोजन केलेलं आहे. तर कुणाला जर प्रसाद करण्याची जर इच्छा असेल तर त्यांनी त्यांची व्यक्त करावा आणि सोमनाथ सांगपाळ यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सगळं नियोजन करतात दर गुरुवारचं. तर त्यांच्या संग कृपया त्यांची भेट घेऊन त्यांना कळवा, जर कुणाला प्रसाद करायचा असेल एक गुरुवारचा तर ते ते नियोजन करतात. तर असं हा उपक्रम चालू केला आहे बघा. हे आंबलेगावमध्ये आंब्याचा मळा दत्त मंदिर. तर इथं आता हे नवीनच आता हे उपक्रम चालू केला, तर याला सर्वांनी साथ द्यावा याशी मी सर्वांना विनंती करतो. तर हे एक आध्यात्मिक काम आहे. हे दर गुरुवारचा अगदी प्रसाद संपूर्ण लोकांना आमटी भात, म्हणजे सुरुवात आमटी भातच आहे. मग आमटी भात हा प्रसाद दिला जात दिला हा मग गरजेचा आहे. तर समजा गोड पण कोणी आणतं, कोणी काय करतं, समजा ठीक आहे, पण हा आमटी भाताचा प्रसाद हा नैवेद्य आहे हा दर गुरुवारचा, तर हा ठरलेला आहे बघा. तर बहुतेक जास्तीत जास्त म्हणजे बरेचशा लोकांनी सगळं गुरुवार कबूल केले आहेत. पण अजून पण समजा नंबर असेल तर ते प्रत्येक नंबरप्रमाणे ते त्यांचं अन्नदान होणार आहे. आणि हा एक चांगला मार्ग आहे दत्तभक्तीचा. तर थोडं पण आपलं दत्त मंदिर आता हे आता थोडं म्हणजे चालू झालेलं आहे. तर यांनी सगळ्यांना याचे खारीचा वाटा सगळ्यांनी घ्यावा आणि सर्व आपला आनंद प्राप्त करून घ्यावा अशी माझी विनंती सर्व दत्तभक्त मंडळींना. तर चांगला उपक्रम आहे ते महाराजांच्या त्या महाराजांनी आज पहिला दिवस बघा ही पंगत ठेवली, त्यांनी त्यांच्यापासून ही पंगत चालू झाली. ते म्हणजे नाही असं असं करायचं, बरे नाही कोणी केलं तर मी एकटा करेन, नाही म्हणलं सगळी घेणारी लोक आहेत, परत घालणारी आहेत. तर हे आता हे संपूर्ण आता हे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नियोजन चालू केलं आहे बघा. पण शेवटी आता करणारा तो आहे, त्यांची इच्छा असेल तर अखंड चालू राहील. ते आता पुढचं देव परमेश्वराच्या दत्त महाराजाच्या हातात आहे, ते आपण काही सांगू शकत नाही. तर हा उपक्रम चालू केला आहे बघा. आज पहिलाच दिवस आहे, तर फार आनंदात उत्साहात हा उपक्रम चालू झाला आहे बघा. धन्यवाद सर्व दत्त मंडळींचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हे पहा, इथं असं पद्धतीचं पादुका आहे आणि हे दत्तमूर्ती नाही आहे, पण छोटी आहे, पण तर हे अशा पद्धतीचं आहे बघा इथं. आणि इथं महाराजांनी सांगितलं गायत्री मंत्र जप हा अखंड चालू राहिला पाहिजे. तर हा गायत्री मंत्र जप बघा इथं चालू आहे. तर त्या दिवशी या कार्यक्रमात, दत्तजयंतीच्या कार्यक्रमात मोबाईलवर लाईव्ह होतं. तर लाईव्ह कार्यक्रम ऑस्ट्रेलिया सिडनीमध्ये आपल्या एका भारतीयाने बघितला. तर त्यांनी संपूर्ण कार्यक्रम बघितला, लाईव्ह प्रेक्षेपण होतं, तर त्यांनी बघितला. तर त्यांनी महेश काकाशी कॉन्टॅक्ट साधलं आणि त्यांना विनंती केली, हा कार्यक्रम सुंदर आहे, उत्तम आहे, मंदिर बिंदिर सर्व आवडलं, पण मंदिरात मूर्ती नाही आहे, फक्त पादुका स्थापन केलेले आहेत. तर त्यांनी असं मेसेज पाठवला की माझी इच्छा आहे मूर्ती देण्याची, तर मला सेवा करण्याची संधी दिली तर आनंद होईल. तर असं त्यांनी महेश काकांना मेसेज पाठवला. महेश काकांनी मला दुसऱ्या दिवशी लगेच कॉन्टॅक्ट केला, असं असं सिडनीवरून, ऑस्ट्रेलिया सिडनीवरून असा असा मेसेज आला आहे. तर त्यांनी असे विनंती केली की मला ती दत्त सेवा करण्याची आणि मूर्ती देण्याची मला सेवा द्यावी. तर ते काकांनी त्यांना लगेच मान्यता दिली. ठीक आहे म्हणले, तुम्हाला तुमची इच्छा तुमची आनंदी आहे आणि चांगली आहे, तर याला मान्यता आहे. तर मग आता ते काका नियोजन करतील त्यांच्या पद्धतीने कसं करायचं ते. पण असं आहे बघा, बाहेर देशातसुद्धा आपल्या कार्यक्रम पोचलेला आहे. म्हणजे म्हणजे आपलं छोटंसं आहे, पण हे आज जगात त्याचं म्हणजे समोर सात समुद्राच्या पलीकडं ह्या कार्यक्रमाचं नाव निघालं. तर यातच आपला म्हणजे दत्तभक्तीचा आपला म्हणजे मोठा आनंद आहे सर्व मंडळींचा. तर धन्यवाद मी करतो त्या साहेबांना की त्यांनी आमचा आपला हा लाईव्ह प्रेक्षेपण कार्यक्रम बघितला आणि सर्व मग त्यांची मागणी केली, ती महेश काकांनी मान्य केली. तर मग ते होईल आता कधी, आता ते महेश काकांनी ते कॉन्टॅक्ट येते आणि ते करतील ते. धन्यवाद. तर आता बघा दुसरा, आता हे आता कार्यक्रम आपला सुंदर आणि बेस्ट झाला पहा, आरतीचा आजचा पहिला दिवस. तर बघा आता हे भक्त मंडळी आहेत बघा, आता सगळे आता प्रसाद घेण्यासाठी बसल्यात बघा. हे आमचे सगळे वस्तीवरचे आहेत, गावातले काय आहेत, हे मुलं आहेत. तर हे पहिल्या दिवसाची पंगत आहे बघा, ही पहिला गुरुवार, ही अविस्मरणीय आहे, ही लक्षात ठेवली पाहिजे. तर ही अशी बघा पहिल्या दिवसाची पंगत आहे बघा ही.
बाई कुठे आहे का?
ते आमचे दत्त भक्त मंडळी बघा पहिल्या दिवशी एवढे आलेत. आणि ह्या आरतीचं आणि प्रसादाचं हे निमंत्रण नसतं. तर यांनी खास म्हणजे प्रसाद आणि निमंत्रण न जो म्हणजे हे देवाच्या कामाला निमंत्रण नसतं की कोण म्हणतात की आमंत्रण नाही, जायचं कसं, तसं नाही. हे देवाचा प्रसाद आहे, कुठल्याही देवाचं निमंत्रण हे कुणालाच नसतं. प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि भक्तीप्रमाणे यायचं असतं. तर हे निमंत्रण नाही आहे. तर हे गैरसमज काही लोकांनी काढून टाका. हे निमंत्रण नसतं. प्रसाद हा मुंगीचा वाट्याचा जरी प्रसाद असला तो प्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी यायचं. हे निमंत्रण नाही. कोणी म्हणतं मला बोलवलं नाही, सांगितलं नाही, काय नाही, कळलं की यायचं. हे असा नियम आहे बघा हा प्रसादाचा. हे कोणाला सांगून यायचं नसतं आणि सांगायचं नसतं आणि आमंत्रणावर यायचं नसतं. हे देवाचं नाव आलं, टाईम कळलं बाबा आपल्या आरती चालू आहे, चला आरतीला देवाच्याला आरतीला यायचं, प्रसाद घेऊन जायचं. तर हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. हे बघा आता हे सर्व आता आमचे आता दत्त भक्त मंडळी बघा आता प्रसाद घेतात बघा अगदी आनंदाने. हां, आपलं सांबर भात आज गोड म्हणून थोडा रवा केला आहे बघा, पण चांगला उत्कृष्ट आहे. चला, तसं म्हणजे सांबर भात तर दर गुरुवारी आपला भात सांबर भातच राहणार, पण कोणी म्हणतं बाबा नाही थोडं गोड पाहिजे, तर गोड जे आहे जे इच्छेप्रमाणे असतं. आणि लोक आता हे वाढत, आता हे समजा सुरुवातीला आता ही 25 लोक आहे, तर पुढच्या गुरुवारी 30 होतील, 35 होतील, 40 होतील, 100 होतील. पण असे जितकी वाढेल तितकं चांगली गोष्ट आहे. हे देवाच्या मनावर, आपल्या हातात नाही आहे. तर हे सगळं बघा असं नियोजन चालू आहे बघा हे. आता भरपूर माहिती दिली आपणाला. तर हे बघा या आता हे असं आहे बघा हे. आता हे आपला हे रात्रंदिवस हे जप चालू आहे, त्याचं काय नाही म्हणजे असं आहे. अहो असा आनंद स्वर्गासारखा आनंद आहे बघा इथं आज. स्वर्गात सारखा आनंद इथं आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तरी सर्वांची कृपा आहे, हे सर्वांची कृपा असल्याशिवाय हे घडू शकत नाही. हे सगळं आमच्या सर्व गावची सर्वांची सर्व भक्तमंडळींची कृपा आहे बघा ही. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुढच्या गुरुवारी अवश्य या. धन्यवाद.